जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. सहाव्या दशकातील दहावा समास अनुर्वाच्य हा सुरू आहे. काही जण या समासाला अनुर्वाच्य निरूपण म्हणतात, तर काही जण अनिर्वाच्य निरूपण असं म्हणतात. मुख्य मुद्दा हा की जो वाचेनी प्रगट करता येत नाही असा आत्मानुभव, त्याविषयी समर्थ विवरण करत आहेत. विवरण करता करता एक स्थिती अशी येते की आत्म्याचा अनुभव आणि आत्मा हे दोन्ही भिन्न नाहीतच इथंपर्यंत समर्थ येतात आणि तसं स्पष्ट विधानही करतात. जी आत्मवस्तू आहे तेच खरं समाधान आहे. इथंपर्यंत आपल्याला जाण्यासाठी आपल्याला जे जे बाजूला सारायला लागतं त्याबद्दलही समर्थ विवरण करतात. अर्थातच आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त, अहंकार, देहभाव या सर्व आड येणाऱ्या गोष्टी. अर्थातच खिडकीवर असलेला पडदा, पडदा बाजूला केला की पलीकडे प्रकाश आहेच, तसं आत्मस्थितीचं आहे. अनुर्वाच्य समाधान किंवा अनुर्वाच्य आत्मतत्व याविषयी बोलताना समर्थ म्हणाले की तिथे शब्द टिकत नाहीत. शब्द हा अर्थवाही आहे, पण जेव्हा अर्थ कळून येतो तेव्हा शब्दाला किंमत राहत नाही. यासाठी त्यांनी भुशाचं उदाहरण दिलं, धान्याचं उदाहरण दिलं. धान्य आपण निवडतो, भुसा बाजूला टाकतो, तसंच फोलपट बाजूला टाकून धान्य तेवढं आपण घेतो. तसं अर्थ घेतल्यानंतर शब्द मागे पडतो, त्यामुळं शब्दामुळे परमात्मा कळत नाही, अर्थ मात्र बघावा लागतो. पण ब्रह्माविषयीचा निर्देश करण्यासाठी मात्र शब्द उपयोगी पडतात. जसं की सद्गुरू शिष्याला सांगतात तत्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस, तर हे शब्दच आहेत. पण या शब्दांचा जप करून ब्रह्मतत्वाचा अनुभव येत नाही. शिष्याला त्यातील अर्थ पकडावा लागतो की आपण ब्रह्म आहोत. अर्थ जर पकडता आला नाही तर धान्य टाकायचं, फोलपट तेवढं घ्यायचं असं आपलं होईल. तसं न करता अर्थाकडं लक्ष देणं महत्त्वाचं आहे हे समर्थ सुचवत आहेत. कालपर्यंत आपण एकवीस ओव्या पाहिल्या, आता बावीसाव्या ओवीत आणि पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ते म्हणतात, पोचटामध्ये घनवट, घनवटी उडे पोचट, तैसा शब्द हा फलगट परब्रह्मी.
धान्य आणि भुसा किंवा फोलपट याचं उदाहरण देऊन शब्द आणि ब्रह्मानुभूती हा जो विषय समर्थ सांगत होते तोच त्यांनी सुरू ठेवलेला आहे. फोलपट बाजूला टाकणं म्हणजे शब्द बाजूला टाकणं आणि धान्य घेणं म्हणजे शब्दांनी जो अर्थ प्रवाहित केलेला आहे तो धरून ठेवणं. आता आपण या विषयाच्या आणखी थोडंसं खोल जाऊया. शब्द तरी नेमका काय आहे? शब्द हा बाराखडीतील अक्षरांनी बनतो. कोणताही शब्द अक्षरांशिवाय असू शकत नाही आणि अक्षरे ही बाराखडीत त्या त्या भाषेप्रमाणे आहेत. मला ज्या भाषेचं ज्ञान नाही त्या भाषेतील शब्द मला कळतही नाही, माझ्याकडून उच्चारलाही जात नाही. मग हे मला भाषेचं ज्ञान आलं कुठून? अर्थातच जीवाच्या संस्कारांमधून. जन्मलेलं नवजात अर्भक जर जंगलात नेऊन ठेवलं सर्व माणसांपासून दूर, तर त्याची मातृभाषा कोणती ठरेल? आपल्याशी आपल्या मातृभाषेत लहानपणापासून आपली आई, आजी, नातेवाईक बोलत आले म्हणून ती भाषा आपल्याला समजली. जो जीव ज्या प्रांतामध्ये जन्म घेईल त्या प्रांतामध्ये जी भाषा असेल ती भाषा त्याला आपसूक येऊ लागेल. नंतर त्याची बुद्धी विकसित झाल्यानंतर त्यानं अनेक भाषा शिकणं ही गोष्ट आणखी वेगळीच. पण मूलतः भाषेचं ज्ञान जीवावर झालेल्या संस्कारांमुळे होतं, बुद्धीतून ते प्रगट होतं. त्यामुळं माझ्या मनात जे विचार येतात ते मला माहीत असलेल्या भाषेमधूनच येतात. समजा एखादी भाषा मला माहीतच नाही तर माझ्या मनात त्या भाषेमधून विचारही येणार नाही. आपणच अंतर्मुख होऊन पहा, आपल्याला जी भाषा येतच नाही त्या भाषेत विचार आपल्या मनात असेल का? आणखी एक खोलातील विचार असा की शब्द नसतील तर विचारांनाही अस्तित्व नाही. शब्दांशिवाय कोणताही विचार असू शकत नाही. असं पहा, जर आपल्याला कोणी विचारलं की तुझ्या मनातील विचार सांग, पण भाषेशिवाय सांग, किंवा भाषा नसलेला तुझ्या मनातील विचार सांग, तर आपल्याला सांगता येणार नाही. आपण ज्याला विचार असं म्हणतो ते सर्व शब्दरूपच आहे. शब्द आणि भाषा यांशिवाय विचार नाहीत. पण ज्या अर्थी ते भाषारूपानं किंवा शब्दरूपानं प्रगट झाले आहेत त्या अर्थी त्याच्या बुडाशी काहीतरी असणार हे निश्चित. जसं पाण्याची वाफ आपल्याला पाण्यावरती दिसते का? कारण खाली पाणी आहे म्हणून. पाणीच नसेल तर पाण्याची वाफ दिसणारही नाही. त्याचप्रमाणे खाली वृत्ती आहे म्हणून वरती शब्दरूपाने विचार प्रगट होतात. वृत्तीच नसेल तर शब्दही नाहीत आणि विचारही नाहीत.
याचा अर्थ असा की विचार प्रगट होण्याच्या आधी एक निशब्द स्थिती आहे आणि तिथे वृत्तीचं स्थान आहे. अगदी समजेल असं सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास, आपल्याला तहान लागली की आपण पाणी मागतो. जरा पाणी दे रे असं आपण शब्दांनी म्हटलं, वाक्यरूपात ते बाहेर आलं, किंवा आता पाणी प्यायला पाहिजे असा विचार मनामध्ये आला. हे सर्व शब्दरूपानं प्रगट झालं. पण हे शब्दरूपानं प्रगट होण्याआधी आपल्याला पाणी हवं आहे ही निशब्द वृत्ती प्रगट झाली. त्या वृत्तीनं जीवावरच्या संस्कारानुसार शब्दांना घेतलं आणि मग शब्दरूपानं विचार प्रगट झाला. त्यामुळेच ज्या भाषेचा संस्कार जीवावरती आहे त्या भाषेमध्येच विचार येतो. माहीत नसलेल्या भाषेत विचार येत नाही. आलेला विचार आपण मनात ठेवला किंवा वाचेनं बोलून दाखवला आणि नंतर त्या दृष्टीनं कृती घडली. पाणी देणारं कुणी असेल तर आपण पाणी तोंडानं मागू, देणारं कुणी नसेल तर मनात विचार होऊन बुद्धीत त्याचा निर्णय होईल आणि आपण उठून पाणी पिऊ. कृतीपर्यंत जाण्याची ही सर्व काही प्रक्रिया आपल्या वृत्तीमुळं घडली. वृत्ती उमटणे आणि प्रत्यक्ष कृती घडणे किंवा कर्म घडणे यामध्ये शब्दांनी पूल बांधला गेला. शब्दांनी पूल बांधल्यानंतर ती वृत्ती प्रत्यक्ष कर्मामध्ये परावर्तित झाली. हे सर्व काही आपल्या अंतःकरणामध्ये मूलतः घडून येतं आणि मग स्थूल इंद्रियांमधून त्याचं प्रगटीकरण होतं. गंमत अशी की ब्रह्म, आत्मवस्तू, आत्मस्वरूप या सर्वांपासून निराळं आहे. त्यामुळे ना ते मनात सापडतं, ना बुद्धीत सापडतं, ना तर्कात सापडतं, ना चित्तात सापडतं, ना वृत्तीत सापडतं आणि समर्थ म्हणतायत तसं ना शब्दांमध्ये सापडतं. त्यामुळे या सर्व गोष्टींना अगोचर असलेल्या आत्मस्वरूपापर्यंत जाण्यासाठी सद्गुरूंनी सांगितलेल्या शब्दाचा अर्थ धरावा लागतो. समर्थ म्हणतायत, शब्द बोलोनी राहे, अर्थ शब्दापूर्वीचा आहे, या कारणे न साहे उपमा तया अर्थासी. शब्द उच्चारण्याच्या आधी अर्थ होताच, शब्दांबरोबर अर्थ आहेच आणि आता शब्द बाजूला राहिले तरी अर्थ आपल्या बरोबर येतो. या अर्थाला उपमा देता येत नाही, त्याला आपण धरावं, शब्द बाजूला टाकावा.
आणि मगाशी आपण जो खोल अर्थ पाहिला त्या दृष्टीनं जर बघितलं तर शब्दांना बाजूला टाकावं म्हणजे काय, तर विचारांना बाजूला टाकावं. मग जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे वाफ आहे याचा अर्थ पाणी आहे, तसं शब्द बाजूला करून त्यातला अर्थ पाहावा. हा अर्थ म्हणजेच आपलं आत्मस्वरूप आहे. विचार बाजूला टाकल्यानंतर काय उरतं? मन उरतच नाही. मग मन जर उरलं नाही तर तिथे काय शिल्लक राहतं? अर्थातच ब्रह्म शिल्लक राहतं. या ब्रह्माच्या अधिष्ठानावरतीच मन कार्य करत होतं. चित्त, वृत्ती, बुद्धी हे सर्व कार्य करत होतं. वरच्या हालचाली बंद झाल्या की आतला तळ जसा स्वच्छ दिसतो तसंच शब्द म्हणजे विचार, त्या विचारानं वाहवत जाणारं मन, त्याच्या बुडाशी असलेली वृत्ती हे सगळं शांत झालं की आतलं ब्रह्मतत्व प्रचितीला येतं. समर्थ म्हणतायत, भुंस सांडून कण घ्यावा तैसा वाच्यांश त्यजावा, कण लक्षांश लक्षावा शब्द स्वानुभवे. भुशाचा आपण त्याग करतो, धान्य घेतो, त्याप्रमाणे शब्दांचा वाच्यांश टाकून म्हणजे शब्दाचं जे बाह्यरूप आहे ते टाकून द्यावं आणि लक्षांश म्हणजे त्यातला अर्थ घ्यावा. आपण जे निरूपणाच्या ओघात पाहत आलोय तेच समर्थ ओव्यांमधून मांडतायत. तू ब्रह्म आहेस हे जे शब्द आहेत हा वाच्यांश आहे, पण त्यात दडलेला अर्थ आहे की आपलं स्वरूप ब्रह्मरूप आहे, तर तो धरण्याचा प्रयत्न करावा, वाच्यांश बाजूला ठेवावा. वाक्याच्या प्रत्यक्ष अनुभवाला लक्षांश असं म्हणतात. एकूण काय, समर्थ मूल तत्व धरायला सांगतायत आपल्याला किंवा शिकवतायत, पण तिथेच ते हेही सांगतायत की त्या तत्वाचा बोध त्या तत्वाविषयी बोलल्याशिवाय होत नाही. तिथे शब्द उपयोगी पडतात, पण एकदा तत्व कळलं की शब्द मागे टाकावे लागतात. हा वाच्यांश लक्षांश याबद्दल समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. दृश्या वेगळे बोलिजे त्यासी वाच्यांश म्हणिजे, त्याचा अर्थ तो जाणीजे शुद्ध लक्षांश. दृश्या वेगळा शब्दाचा जो साधा अर्थ त्याला वाच्यांश म्हणतात, म्हणजे आपल्या कानावर पडणारे शब्द, त्यातून जो अर्थ निघतो तो वाच्यांश, तो ध्वनिरूप आहे. पण त्याच्या आत दडलेला जो गूढ भाव आहे त्याला शुद्ध लक्षांश म्हणतात असं समर्थ म्हणतायत. त्याचा अर्थ तो जाणीजे शुद्ध लक्षांश.
हा जो लक्षांश आहे तो पूर्वपक्ष आहे असंही समर्थ पुढे म्हणत आहेत. म्हणजे अर्थ जरी आपल्याला कळला तरीसुद्धा तो बुद्धीमध्येच कळतो. आपल्या मनबुद्धीच्या पातळीवरतीच ही सर्व गोष्ट राहते. त्यामुळे ब्रह्माचा अनुभव तिथे सुद्धा नाही. त्यामुळे पुढची ओळी फार महत्त्वाची आहे. ऐसा जो शुद्ध लक्षांश तोची जाणावा पूर्वपक्ष, स्वानुभव तो अलक्ष लक्षिला न वचे. आत्म्याचा अनुभव या लक्षांशाच्याही पलीकडे आहे. साधना घडण्यासाठी लक्षांश उपयोगी पडेल. मी ब्रह्म आहे हा बोध अंतःकरणामध्ये ठसवायचा आहे, हा साधनेचा भाग झाला. पण ही भावना, हा भाव, हा लक्षांश ब्रह्मापाशी चालत नाही. प्रत्यक्ष ब्रह्माच्या तिथे कोणतीही वृत्ती नाही, कोणतेही शब्द नाहीत, कोणताही भाव नाही, भावना नाही. लक्षांश तिथे असणार कसा? त्यामुळे साधकाला लक्षांशही ओलांडून पुढं जावं लागतं. शुद्ध जरी असला लक्षांश तरी तो पूर्वपक्षच आहे. ज्यावेळी तोही ओलांडून साधक मन बुद्धीच्या पलीकडे पोचतो त्यावेळी अलक्ष असलेल्या परमात्म्याशी एकरूपता घडते. स्वानुभव तो अलक्ष, आणि तो खरा स्वानुभव आहे जो अलक्ष आहे. तो कदापि लक्षीला न वचे, म्हणजेच ब्रह्माव्यतिरिक्त ब्रह्म आणि कोणालाही कळणार नाही. निरूपण किंवा विवरण सुरू आहे अनुर्वाच्य अशा आत्मानुभवाचं, आत्मसमाधानाचं, आत्मप्रचितीचं. पण तिथपर्यंत जाण्यासाठी सद्गुरूंचे शब्द वापरावेच लागतात. म्हणून शब्दार्थ, वाच्यार्थ, मग लक्ष्यार्थ आणि अलक्ष असलेला परमात्मा असा संबंध समर्थ आपल्याला समजावून सांगतायत. ते पुढे म्हणतात, जेथे गाळून सांडिले नभा, जो अनुभवाचा गाभा, ऐसा तोही उभा कल्पित केला. असं म्हणतात की पंचमहाभूतांपैकी सगळ्यात सूक्ष्म तत्व आकाश आहे. जिथं आकाश तत्वाचाही मागमूस उरत नाही अशी अतींद्रिय अवस्था असते, तिथे अनुभव आणि तो घेणारा असं द्वैत जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं मायाजनित कल्पना आहेच असं म्हणावं लागेल. याचाच अर्थ की संपूर्णपणे आपल्या मीचा लय होणं गरजेचं आहे. जोपर्यंत साक्षी आहे, जोपर्यंत अनुभव अनुभवरूपानं आहे, तोपर्यंत आपला मी तिथे आहेच आहे.
अनुभवाचा गाभा हा आकाश गाळल्यानंतरच प्राप्त होतो. याचाच अर्थ आपला साक्षी, आपला मी अनुभव घेणारा जोपर्यंत आत्म्यामध्ये लय पावत नाही, गाळला जात नाही, तोपर्यंत आत्म्याचा अनुभव येत नाही. असं पहा, पाण्यामध्ये गाळ आहे, पाणी गढूळ आहे, तोपर्यंत पाण्याचा तळ दिसत नाही. तो गाळ खाली बसला की मग तळ स्वच्छ दिसतो. इथे द्वैतभाव हा तो मळ आहे, हा तो गाळ आहे. तो स्वच्छ झाल्याशिवाय आत्मा कसा प्रगट होणार? कोणतीही गोष्ट आपण पाहायला गेलो की पाहणारे आपण तिथे असतो, अनुभवायला गेलो की अनुभवणारे आपण तिथे असतो. ज्या अर्थी अनुभवणारे आपण तिथे आहोत त्या अर्थी आपलं मन तिथे आहे. त्यामुळे येणारे प्रत्येक अनुभव, मग ते कोणत्याही स्तरावरील असोत, ते मनामुळेच येतात. आणि मन तर ब्रह्माच्या ठिकाणी नाही. त्यामुळे एक एक पदर उलगडून जोपर्यंत आपण मन नष्ट करत नाही तोपर्यंत आत्मप्रचिती येऊ शकत नाही. थोडक्यात सांगायचं तर आत्म्यापाशी आत्म्याशिवाय अन्य काहीही नाही. पण जेव्हा आपण अनुभव म्हणून काही बघतो, सांगतो, अनुभवतो, तेव्हा आपण वेगळेपणानं तिथं असतो, द्वैत रूपानं तिथं असतो. आणि हे द्वैतच आपल्याला प्रत्यक्ष आत्म्यापासून दूर ठेवतं. पुढच्या समर्थांच्या ओव्या पहा. मिथ्या कल्पनेपासून झाला, खरेपण कैचे असेल त्याला, म्हणून तेथे अनुभवाला ठावची नाही. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अनुभवच नाही. हेच आपण आत्ता पाहिलं. तिथे फक्त आत्मस्वरूपच आहे. त्या आत्मस्वरूपाला पाहणारा, जाणणाराही तिथे नाही, कारण आत्माच आत्म्याला जाणतो. त्यामुळं ही आत्म्याशी एकरूप स्थिती जोपर्यंत नाही, तदाकारता जोपर्यंत नाही, तोपर्यंत जे काही आहे ते सर्व कल्पनात्मकच आहे. कल्पनेचाच पसारा आहे, अनुभव आहेत, मन आहे, चित्त आहे, अर्थातच देहबुद्धी आहे. दोनच शक्यता संभवतात. एकतर आपण देहबुद्धीवरती आहोत किंवा तिथे आत्मस्वरूपच आहे. दोन्हीचं एकत्रीकरण संभवत नाही आणि म्हणूनच आत्मस्वरूपाचा अनुभव असा नाही. तिथे अनुभवाला मुळी जागाच नाही. दुजे विण अनुभव हे बोलण्याची तो वाव, या कारणे नाही ठाव अनुभवासी, असं समर्थ पुढे वक्तव्य करतायत.
जिथं अनुभव आणि अनुभव घेणारा आहे तिथंच अनुभवाची जाणीव आहे. द्वैताशिवाय अनुभव आला असं होऊच शकत नाही. आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी मात्र द्वैत नाही, त्यामुळं आत्मस्वरूपाचा अनुभव आला असं होऊ शकत नाही किंवा तिथे अनुभवाला जागा नाही. अनुभवे त्रिपुटी उपजे, अद्वैती द्वैतची लाजे, म्हणून बोलणे साजे अनुर्वाच्य. अनुभव आहे तिथे त्रिपुटी असणारच. अनुभवाची त्रिपुटी अनुभाव्य, अनुभाविता आणि अनुभव. तसंच ध्यानामधली त्रिपुटी ध्येय ध्याता ध्यान, नामस्मरणातली नाम नामी नामधारक, दृश्य दर्शन आणि द्रष्टा. त्रिपुटींचे अनेक प्रकार आहेत. कोणत्याही स्थूल वस्तूचं ज्ञान आपल्याला त्रिपुटीच्या माध्यमानच होतं. आत्मा मात्र स्थूल नाही, त्यामुळे त्रिपुटीचा लय जोपर्यंत नाही तोपर्यंत आत्म्याचा अनुभव नाही, किंवा दुसऱ्या भाषेत आत्म्याच्या ठिकाणी त्रिपुटी नाही. तिथे मुळात द्वैतच नाही तर त्रिपुटी असणार कुठून? आणि भाषा तर द्वैताला निर्देशित करते, त्यामुळे आत्म्याच्या ठिकाणी भाषा उपयोगी पडत नाही. म्हणून त्याला अनिर्वाच्य म्हणणंच योग्य ठरतं असं समर्थ म्हणतायत. या विषयाचं विवरण ऐकताना कदाचित जड वाटू शकतं, तसं कोणाला वाटलं असल्यास क्षमा मागतो, पण हा विषयच तसा आहे. समर्थांनी त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहो, जे ब्रह्मतत्व अनादी आहे, अनंत आहे, शब्दातीत आहे, गुणातीत आहे, त्याबद्दल शब्दामध्ये सांगणं ही एक मोठी अडचणच आहे. तरीही समर्थ वेगवेगळे दाखले देऊन आपल्या पुढे हा विषय मांडतात. या विषयाच्या विवरणातून काही गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे आपण अनुभवांमध्ये अडकून उपयोग नाही, अनुभवाच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे याचं भान असावं. gondavalekar महाराजांच्या एका साध्या वाक्यामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. श्री महाराज म्हणतात, नाम घेता घेता आपण नाम घेत आहोत हेही विसरून जा. वाक्य अगदी साधं वाटतं, पण त्यात दडलेला अर्थ अतिशय खोल आहे. जोपर्यंत आपली स्मृती आपल्याजवळ आहे तोपर्यंत अनुभव रूपानं आपलं विश्व आपल्यासमोर आहे, द्वैत आपल्यासमोर आहे. या सगळ्याच्या पलीकडे गेल्याशिवाय आपल्याला आपल्या स्वरूपापर्यंत पोचता येणार नाही, हेच समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. आत्म्याच्या ठिकाणी अनुभव नाही, द्वैतात मात्र अनुभव आहे, मनाच्या पातळीवर अनुभव आहे. पुढील विषय आता आपण यथावकाश पाहूया. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.